नमस्कार. आम्ही लेखिका या साहित्य मंचाच्या सर्व सभासद भगिनी, त्या मंचाचे अध्यक्ष श्रीयुत मोहन कुलकर्णी, त्याचप्रमाणे गेले 3 दिवस चाललेल्या स्त्रियांची आत्मचरित्र या चर्चासत्रात सहभागी होणाऱ्या सर्व लेखिका आणि निबंध लेखिका या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या ह्या समारोपाच्या कार्यक्रमात गेल्या 3 दिवसात झालेल्या सर्व भाषणांचा गोषवारा घेणं थोडं अवघड आहे, पण स्त्रियांची आत्मचरित्र या विषयाबद्दल माझं जे काही थोडंसं निरीक्षण आहे ते मी आपल्याला आता सांगणार आहे. स्त्रियांची आत्मचरित्र सबलीकरणाच्या दिशेने असाही एक विषय चर्चेसाठी होता. पण स्त्रियांच्या आत्मचरित्रांमध्ये जेव्हा स्त्री सबल आहे, ती स्वतः काहीतरी सांगण्याची तिच्यामध्ये हिंमत आहे, तेव्हाच ती आत्मचरित्र लिहिते आहे. त्यामुळे पहिल्या आत्मचरित्रानंतर स्त्री आजपर्यंत कशी अधिकाधिक सबल होत गेली हे सांगणं हे मला वाटतं की फारसं काही महत्त्वाचं नाही. परंतु ही आत्मचरित्र वाचून स्त्रिया नक्कीच सबल झालेल्या आहेत. आपलं मत निश्चितपणे लोकांपुढे मांडण्याची हिंमत स्त्रियांना या आत्मचरित्रांनी दिलेली आहे. अरे, हिच्यावर सुद्धा माझ्यासारखी संकटं आली होती, अरे हिला सुद्धा अशा अनेक अडचणी आल्या होत्या, अरे हे चांगलं आव्हान होतं आणि हिने ते किती सहजपणे पेलून नेलं. अशा तऱ्हेचे अनेक गोष्टी, अनेक उदाहरणं यामधून स्त्रिया अधिक चांगलं, अधिक नेटकं, अधिक नेमकं असं काहीतरी समाजाला देऊ शकतात आणि ते ह्या आत्मचरित्रांनी हे दिशादर्शनाचं काम मात्र नक्कीच केलेलं आहे. स्त्रियांच्या आत्मचरित्रांचा जेव्हा आपण सबंध भारताच्या दृष्टीने विचार करायला लागतो तेव्हा मला आठवतात त्या बंगालच्या राससुंदरी. या राससुंदरींनी 1876मध्ये आपलं आत्मचरित्र आमार जीवन हे प्रकाशित केलं होतं. पण त्याच्या आधीचा त्यांचा प्रवास फारच खडतर होता. म्हणजे वयाच्या 25व्या वर्षी या बाई वाचायला शिकल्या. त्यांच्या मुलांच्या बरोबरीने त्यांना वाचन काय, पुस्तकं कशी वाचायची हे त्या समजू लागल्या. त्या वाचलेल्या पुस्तकातला त्या आनंद घ्यायला लागल्या आणि मग त्यानंतर त्या मुळाक्षरं लिहायला शिकल्या. वयाच्या 60व्या 50व्या वर्षी या बाई लिहायला लागल्या आणि 59व्या वर्षी शिक्षणातले अडथळे पार करत आपण इथपर्यंत कसं पोचलो आणि शिक्षण ही सुखी आयुष्याची गुरुकिल्ली आहे हे सांगणारं आत्मचरित्र यांनी लिहिलं. मराठीमधलं फार जुनं असं आत्मचरित्र म्हणायचं झालं तर मला आठवतात ते म्हणजे संत तुकारामांच्या शिष्या बहिणाबाई यांचे अभंग.
आपल्या मनातलं गूज सगळ्यांसमोर उघडं करावं असं बायकांना खूपदा वाटत असतं, पण तेवढं स्पष्टपणे त्या बोलत नव्हत्या आणि त्यामुळे त्यांच्या ओव्या, अभंग, पद यामधून बायकांचं मन नेहमीच लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न झाला होता. तुकाराम शिष्या बहिणाबाई यांना परमेश्वर भक्तीची जी ओढ लागली होती, परंतु तिथपर्यंत पोचताना त्यांच्यामध्ये अडथळा होता, तो म्हणजे हा संसार आणि त्या संसारात असलेला त्यांचा नवरा, आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या मार्गापर्यंत, भक्ती मार्गापर्यंत पोचण्यात कसे कसे अडथळे येतात ते त्यांनी आपल्या अनेक अभंगातून, ओव्यांमधून सांगितलं आहे. ही 400 वर्षापूर्वीची जुनी गोष्ट. मधल्या काळात बायकांनी आपले विचार, आपले अनुभव फार काही लिहून ठेवले नव्हते, परंतु आपल्याला माहिती आहे की ज्यांच्या आग्रहामुळे, म्हणजे महादेव गोविंद रानडे यांच्या प्रयत्नांमुळे त्यांच्या पत्नी रमाबाई रानडे या लिहायला वाचायला शिकल्या. खरं तर त्या काळातले सुधारक म्हणून रानड्यांना खूप सन्मान होता, पण त्याच वेळी रानड्यांनी वयाच्या 40शीत या 10-12 वर्षाच्या लहान मुलीशी लग्न केलं आणि त्यांचा उपहासही व्हायला लागला. केवळ बोलके सुधारक असा एक नवीनच वर्ग त्या काळी संबोधला जाऊ लागला. पण रमाबाईंना आपल्या पतीने आपल्याला शिकवलं याचं फार मोठं अप्रूप वाटत होतं. खरं तर सुरुवातीचे त्यांचे शिक्षणाचे दिवस अतिशय खडतर होते. घरातल्या सासूबाई आणि अन्य बायकांच्या साठी काम करत राहायचं आणि मग त्यातून वेळ काढून पुन्हा नवऱ्याच्या इच्छेखातर शिकायचं. नीट शिकता आलं नाही, काही चुका झाल्या तर बोलणीही खायची, पण तरीसुद्धा रमाबाई शिकल्या. रमाबाई शिकल्या एवढंच नव्हे तर ह्या समाजाप्रती मी काहीतरी केलं पाहिजे हे भान त्यांना आलं. रमाबाईंच्या आमच्या आयुष्यातील आठवणी 1910 साली प्रकाशित झालं आणि त्यामध्ये त्यांचे जसे शिक्षणविषयक अनुभव आहेत किंवा रावसाहेबांच्या बद्दल, न्यायमूर्तींच्या बद्दलचे त्यांचे अनुभव आहेत, आपल्या पतीबद्दल अत्यंत आदर त्यांच्या ह्या सगळ्या लेखनामधून दिसून येतो आणि तो आदरभाव नकळतपणे ह्या ग्रंथाच्या वाचनातून आपल्या मनापर्यंत सुद्धा झिरपत जातो. हे ह्या ग्रंथाचं वेगळेपण आहे. त्याचबरोबर केवळ आपलं जीवन न सांगता सेवा सदन ही संस्था आपण का सुरू केली पाहिजे, सेवा सदन करावं असं का वाटलं, सेवा सदन करताना येणाऱ्या अडचणी, त्यातून सुरू केलेले वेगवेगळे उपक्रम हेही आपल्याला रमाबाईंच्या या सगळ्या आत्मचरित्रातून माहिती होतं. आणि ही मराठी साहित्याला किंवा एकूण मराठी समाजाला मिळालेली एक मोठी देणगी आहे असं मला वाटतं. रमाबाईंच्याच समकालीन दुसऱ्या होत्या काशीबाई कानेटकर.
त्यांचं आत्मचरित्र अगदी अलीकडे सरोजिनीबाईंनी काशीबाई कानिटकर चरित्र आणि आत्मचरित्र असं प्रकाशित केलंय. काशीबाई कानिटकर आपल्याला माहिती आहेत, त्या पालखीचा गोंडा कादंबरी लिहिणाऱ्या कादंबरीकार. या कादंबरीत 1903 मध्ये त्यांनी असं दाखवलंय की स्त्रियांचं राज्य आलं आहे आणि स्त्रियाच त्या गावामध्ये सगळी कामं करत आहेत. म्हणजे घोडागाडी हाकलणारा जो मोतद्दार आहे ते काम सुद्धा एक स्त्री करते असं ह्या बाईंनी दाखवलं होतं. आणि पतीच्या किंवा वडिलांच्या नंतर वडिलांचं जे पारंपरिक काम आहे ते काम करणाऱ्या महिला त्यांनी दाखवल्या. पण हे केवळ स्वप्न नव्हतं, तर अशा तऱ्हेचे त्यांचे विचार त्यांच्या आत्मचरित्रातून सुद्धा स्पष्ट झाले आहेत. आपले पती गोविंदराव यांच्याच प्रयत्नांमुळे, आग्रहामुळे काशीबाई कानिटकर लिहायला वाचायला शिकल्या. त्याबद्दल त्या नक्कीच कृतज्ञ आहेत. पण पुढे पुढे काशीबाईंचं जे विश्व आहे ते अधिक विस्तृत होत गेलं. आपल्याला माहिती आहे की 1885 मध्ये मुंबईला काँग्रेसची स्थापना झाली. त्या स्थापनेला ज्या 5 महिला उपस्थित होत्या त्यामध्ये काशीबाई कानिटकर, रमाबाई रानडे आणि पंडिता रमाबाई यासुद्धा होत्या. तेव्हा अशा ह्या काशीबाई जेव्हा पुढे त्यांचे विचार आपल्या नवऱ्यापेक्षा वेगळे होत गेले आणि त्या त्या आपले विचार मांडायला लागल्या तेव्हा त्यांच्या नवऱ्याला ते पटेनासं झालं आणि गोविंदरावांबरोबर त्यांना राहणं सुद्धा अशक्य व्हायला लागलं, कारण वैचारिक मतभेद. पण हा काळ कुठला होता? 1920-22च्या या काळामध्ये आपल्या पतीशी वैचारिक मतभेद असले म्हणून त्याच्याबरोबर एकाच गावात वेगळं राहणं तर शक्य नाही. आणि म्हणून यांचा मुलगा जेव्हा बनारसला प्रोफेसर म्हणून नोकरी करत होता तेव्हा काशीबाई आपल्या मुलाकडे राहायला गेल्या. तेव्हा एवढी हिंमत किंवा विचारांची ही वेगळी झेप आपल्याला ह्या स्त्रियांच्या आत्मचरित्रांमधून माहिती होते. आणि म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की बाईच्या मनाची ही जी घुसमट आहे, बाईच्या मनाची जी अस्वस्थता आहे ती प्रकट करण्याचं एक चांगलं माध्यम बायकांनी या आत्मचरित्राच्या माध्यमातून निवडलेलं होतं. आपल्याला लक्ष्मीबाई टिळकांची स्मृतिचित्र माहिती आहे आणि स्मृतिचित्रांची भाषा तर आपल्या मनाची पकड घेणारी आहे. तेव्हा केवळ स्वतःचं जीवन सांगत असताना ते खुसखुशीतपणे लोकांना आवडेल अशा पद्धतीने सांगणं हे स्मृतिचित्रांचं वैशिष्ट्य आहे. जसं बाईला आत्मभान येत गेलं तसं तिला समाजभान येत गेलं आणि त्याचं उदाहरण म्हणजे कमलाबाई केळकर यांचं चरित्र आहे. स्मरण साखळीमध्ये कमलाबाईंनी, त्या बालविधवा होत्या, नंतर त्या शिकल्या आणि शिकल्यावर त्या एका शाळेच्या मुख्याध्यापिका झाल्या आणि ह्या शैक्षणिक जीवनातले अनुभव त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. म्हणजे आपल्या पलीकडचं जीवन, सामाजिक जीवन हे आत्मचरित्रातून स्त्रियांच्या यायला लागलं, हे एक वेगळेपण आहे. याच वेळेला मला आठवतात त्या 1928च्या सुमारास आलेलं पार्वतीबाई आठवले यांचं आत्मचरित्र. या तर बालविधवा हिंगण्याला कर्व्यांकडे शिकल्या, कर्व्यांच्या शाळेत शिकल्या आणि त्यानंतर ह्या हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेला जेव्हा अनुदानाची गरज होती, सरकारकडून तर काही मिळत नव्हतं आणि तेव्हा देणग्या मिळवायला ह्या इंग्लंडला गेल्या आणि इंग्लंडमध्ये त्यांना हे देणग्या मिळवताना आलेले अनुभव, तो इंग्लंडचा प्रवास आणि तिथे जाऊन आपल्या संस्थेसाठी देणगी मिळवून येणारी या पार्वतीबाई म्हणजे आजच्या सुद्धा समाजकार्यकर्त्या महिलांसमोर एक वेगळाच आदर्श आहे. जशा ह्या स्त्रियांच्या वेगवेगळ्या गुणांचं दर्शन आपल्याला या आत्मचरित्रातून येतं, तर मला आठवतात त्या म्हणजे सुधा अत्रे यांचं गोदातरंग. सुधाताई म्हणजे आचार्य अत्र्यांच्या पत्नी. आचार्य अत्रे नाट्य, सिनेमा, साहित्य, राजकारण सर्वच क्षेत्रात होते. त्याचप्रमाणे केवळ संसारी म्हणजे आपल्या पत्नीबरोबर संसार एवढाच त्यांचं जीवन नव्हतं, त्याच्या पलीकडचे त्यांचे काही वेगळे संबंध होते. परंतु हे सगळं दुःख पचवून सुधाताईंच्या आत्मचरित्रामध्ये मात्र आपल्याला येतं ते त्यांनी शिक्षण क्षेत्रात त्यांना जे वेगवेगळे अनुभव आले ते त्यांनी लिहिलेले आहे. म्हणजे स्वतःची दुःख उगाळण्यापलीकडे अधिक काही सांगायचं हा जो काही प्रयत्न आहे हा फार महत्त्वाचा आहे. राजकारणाच्या बाबतीत विचार केला तर मृणालिनी देसाई यांचं निशिगंध नावाचं जे आत्मचरित्र आहे त्याच्यामध्ये 1942च्या लढ्यात मृणालिनी ताईंनी कसं काम केलेलं आहे ते आपल्याला लक्षात येतं. तसंच मायदेवांचं जे आत्मचरित्र आहे त्याच्यामध्ये, कारण ह्या मायदेव 1952 आणि 57 दोन वेळा खासदार म्हणून निवडून गेलेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचं आचार्य कृपलानी, पंडित नेहरू यांच्याबरोबर झालेल्या ओळखी, त्यांच्याबरोबरचे संवाद हे त्या आत्मचरित्रात येतं. अशा तऱ्हेचं राजकीय पार्श्वभूमी असलेलं एक महत्त्वाचं आत्मचरित्र म्हणजे डाव मांडियला हे सुशीलाताई महाजन यांचं आत्मचरित्र. आज भाजपचं राज्य म्हणजे केंद्रामध्ये त्यांचा पंतप्रधान आहे, पण याची सुरुवात एका लहानशा बिंदूपासून 1952 मध्ये भारतीय जनसंघ या पक्षापासून झाली आणि सुशीलाताईंचे यजमान मधुकरराव महाजन या पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी होते आणि त्यामुळे या आत्मचरित्रात भारतीय जनसंघाची स्थापना कशी झाली, त्या दिवशी त्या ठिकाणी वक्त्यांची भाषणं कशी झाली, श्यामाप्रसाद मुखर्जींनी आपली काय मतं त्या ठिकाणी मांडली होती, हे सगळं चित्र आपल्या समोर येतं. पुन्हा आत्तापर्यंतची अनेक आत्मचरित्र ही पतीचा उदो उदो करणारी आणि पतीचं क्षेत्र दाखवणारी होती, पण सुशीलाबाईंनी आपल्या पतीचं राजकीय कार्य जसं दाखवलं तसंच त्यांचं स्वतःचं म्हणून एक वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि ते म्हणजे त्यांचं सामाजिक काम. आणि म्हणून 50 वर्ष राष्ट्रसेविका समितीचं काम करताना समितीचे वेगवेगळे उपक्रम त्यांनी कसे राबवलेले आहेत तेही आपल्याला आत्मचरित्रामधून कळतं. सामाजिक कामामध्ये नाव घेण्यासारखी आणखीन दोन महत्त्वाची जी आत्मचरित्र आहेत ती म्हणजे जेव्हा माणूस जागा होतो, वारली यांच्या जीवनावरचं हे आत्मचरित्र अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरं अनुताई वाघ यांचं आत्मचरित्र, त्यांचंही गरीब ग्रामीण भागातल्या शिक्षण क्षेत्राबद्दलचं आत्मचरित्र. आणि या दोन आत्मचरित्रांचं महत्त्व हे मराठी साहित्याच्या इतिहासात अतिशय महत्त्वाचं आहे. अनेक लेखिकांनी आत्मचरित्र लिहिले, त्यामुळे त्यांनी त्यांच्या लेखनाचे बद्दलचे अनुभव लिहिलेले आहेत. जुन्या जसं सांजवात किंवा यासारखे आत्मचरित्र आहेत, तसं अलीकडच्या काळातलं मल्लिका अमरशेखचं आत्मचरित्र मला उद्ध्वस्त व्हायचंय हे अतिशय महत्त्वाचं आहे. नामदेव ढसाळसारखा पती आहे. मल्लिका स्वतः उत्तम कवयित्री आहे, परंतु तिच्या आयुष्यात तिला आलेले जे विविध अनुभव आहेत ते सामान्य मध्यमवर्गीय स्तरातील लोकांपेक्षा फार वेगळे आहेत आणि त्यांनी एक समाजाला वेगळाच धक्का दिलेला होता. प्रसिद्ध पुरुषांच्या पत्नींनी बरीच आत्मचरित्र लिहिलेली आहेत, जसं साथ संगत आहे किंवा रास आहे, आपल्याला माहिती आहे. परंतु त्याच्यापेक्षा ज्या स्वतः चांगलं लिहू शकतात अशी दोन महत्त्वाची आत्मचरित्र, त्यातलं म्हणजे आहे मनोहर तरी हे पु ल देशपांड्यांनी लिहिलेलं आणि दुसरं कमल पाध्ये यांचं बंध अनुबंध. याच आत्मचरित्रांचा जो काही वेगळेपणा आहे तो म्हणजे ह्या लेखिकांना स्वतःची स्वतंत्र अशी काही भूमिका आहे, स्वतःची काही मतं आहेत आणि ती त्यांनी या आत्मचरित्रातून आपला पती कितीही प्रसिद्ध असला, त्याची वेगळी मतं असली तरी ठामपणे परंतु संसार सांभाळून कशी आपली मतं मांडता येतात हे त्यातून सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच या आत्मचरित्रांनी लोकांच्या मनाचा खूप मोठा ठाव घेतलेला आहे. महाराष्ट्रांनी किंवा मराठी साहित्यानी एकूण भारतीय साहित्याला दिलेली एक मोठी आणि महत्त्वाची देणगी म्हणजे अशी आहे की दलित आत्मचरित्र. मराठी दलित आत्मचरित्र ही सर्व भारतातच स्वीकारली गेली, त्याचे अनुवाद झाले आणि मग अनेक भाषांमधून दलित आत्मचरित्र यायला लागली. त्याचप्रमाणे महिलांचे दलित आत्मचरित्र ही सुद्धा एकूणच भारतीय साहित्याला वेगळी दिशा देणारी आहे. हिंदीतील प्रसिद्ध आत्मचरित्रकार लेखिका कौसल्या म्हणतात की कुमुद पवाडे यांचा अंतस्फोट किंवा उर्मिला पवार यांचं आयदान ही दोन महत्त्वाची आत्मचरित्र हिंदीमधून आमच्या वाचनात आली आणि त्यानंतर मराठीत आत्मचरित्रांचं एक वेगळं पर्व, दलित महिलांनी आपली आत्मचरित्र लिहायला सुरुवात केली. तर असा हा मराठी आत्मचरित्रांचा प्रवास आहे. याचबरोबरीने या काळामध्ये भारतातल्या सर्वच भाषांमधून स्त्रियांना एक स्वतःबद्दल आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. आपण काय करतो आहोत, काय चांगलं आहे, काय वाईट आहे याचं भान त्यांच्यामध्ये आलेलं आहे आणि पुन्हा आपण जे करतोय त्यातलं समाजाला आवश्यक काय आहे ही एक तऱ्हेची तळमळ त्यांच्या लिहिण्यामध्ये आहे आणि अशा या तळमळीतून आलेली मराठीतील स्त्रियांची आत्मचरित्र हा मराठी साहित्याचा एक वेगळा ठेवा आहे. धन्यवाद.